नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांगांसाठी ग्रामपंचायत स्तरावर वेगळा निधी उपलब्धतेची मागणी. राष्ट्रीय विकलांग संघटनेतर्फे आपल्या विविध मागण्यांसाठी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात दिव्यांग बांधवांसाठी ग्रामपंचायत स्तरावर वेगळा निधी उपलब्ध करून द्यावा, तसेच चाळीस टक्क्यांवर असलेले सर्व दिव्यांग बांधवांना अंत्योदय यादीत विनाअट समाविष्ट करणे अशी मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रीय दिव्यांग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष धनराज गायकवाड यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले आहे. राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये योजनेनिहाय निधी शासनामार्फत ग्रामपंचायतीच्या खात्यात जमा होतो. तसेच विकलांग बांधवांसाठी सुद्धा शासनाने ग्रामपंचायत पातळीवर वेगळा निधी जमा करून दिव्यांगांना वितरित करावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर प्रदेशाध्यक्ष धनराज गायकवाड यांची स्वाक्षरी आहे. यावेळी तालुकाध्यक्ष प्रवीण वंजारी, श्यामलाल लोंढे उपस्थित होते. धन्यवाद. व्हिडिओ बातमी ऐकल्या आवडल्यास ती आपल्या ग्रुपमध्ये आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तुमच्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, चाळीसगाव प्रतिनिधी दीपक पवार. दिव्यांगांच्या निधीत घोळ करणे बोबले. लोहाऱ्यांचे सरपंच अक्षय जयस्वाल अपात्र. येथील ग्रामपंचायत सरपंच अक्षय जयस्वाल यांनी दोन हजार एकवीस बावीस दिव्यांग कल्याण निधी पाच टक्केमध्ये अनियमितता करीत घोळ केल्याच्या कारणावरून नाशिक विभागीय आयुक्त यांनी ठपका ठेवत सहा फेब्रुवारीपासून अपात्र ठरवले आहे. नाशिक आयुक्तांच्या दणक्याने लोहाराचे राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. दरम्यान अक्षय जयस्वाल यांनी सदस्यासह तीस जानेवारी रोजी भाजपमध्ये प्रवेश केला होता. अपात्रतेची कारवाई टाळावी यासाठी प्रवेश घेतल्याची चर्चा होती. मात्र भाजपात प्रवेश केल्यानंतर आठ दिवसात कारवाई झाल्याने चर्चेला उधाण आले आहे. पंख्यांच्या खरेदीत राजकीय आर्थिक शासकीय आर्थिक सूत्रांचे पालन न केल्याने दिव्यांग कल्याण निधी खर्च करताना वित्तीय औचित्याचे औचित्याचे पालन न झाल्याने निधीचा अपव्यय झाला आहे, असा ठपका विभागीय आयुक्त नाशिक यांनी ठेवला आहे. विकास शिरवदे यांनी याबाबत तक्रार दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा. बात चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि तुमच्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.